गणगण गणात बोते असा मंत्र देणाऱ्या गजानन महाराजांचे असंख्य भक्त Kolhapur आत आहेत. आज महाराजांचा प्रकट दिन यानिमित्त Kolhapur शहर आणि परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पारायण, अभिषेक, आरती आणि पालखी सोहळा असे कार्यक्रम पार पडले. तर अनेक ठिकाणी गजानन महाराजांना आवडणाऱ्या झुणका भाकरी प्रसादाचं वाटप करण्यात आलं.
शेगावच्या श्री संत गजानन महाराजांचे महाराष्ट्रातच नव्हे तर देशविदेशात असंख्य भक्त आहेत. Kolhapur आणि आजूबाजूच्या परिसरात गजानन महाराजांचा मोठ्या प्रमाणात भक्त समुदाय आहे. या भक्तांच्या वतीनं संत गजानन महाराजांचा प्रकट दिन विविध धार्मिक उपक्रमांनी साजरा केला जातो. आज Kolhapur आतील ठिकठिकाणच्या गजानन महाराज मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. कदमवाडी इथल्या सुजित जाधव यांच्या घरी पहाटे साडेचार वाजता गजानन महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. पोथी वाचन करण्यात आलं, तसंच भजन आणि अन्य धार्मिक विधी पार पडले. सकाळी अकरा वाजता महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीची आकर्षक पूजा बांधण्यात आली. दुपारी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. असंख्य भक्तांनी त्याचा लाभ घेतला. Kolhapur आतील रंकाळा रोड एसबीआय बँकेजवळ दरवर्षी गजानन महाराजांचा प्रकट दिन विविध धार्मिक उपक्रमांनी साजरा केला जातो. आज पहाटे अभिषेक, आरती आणि अन्य धार्मिक विधी पार पडले. भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी महाराजांना आवडणाऱ्या झुणका भाकरीचा आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. बिनखांबी गणेश मंदिराजवळील श्री गजानन महाराज शेगाव भक्त मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रकट दिन विविध धार्मिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. पारायण सोहळा आणि अन्य धार्मिक विधी पार पडले. या मंदिराच्या वतीनं वाद्याच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचं उद्घाटन देवस्थानचे सचिव शिवराज नाईकवाडे यांच्या हस्ते झालं. मिरवणुकीत कृत्रिम हत्ती आणला होता. हा हत्ती खरोखरच्या हत्तीसारखी हालचाल करत असल्यानं उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होता. महाद्वार रोड, पापाची तिकटी, पानलाईन, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे पालखी मंदिराकडे रवाना झाली. पालखी सोहळ्यात पारंपरिक वेशभूषेत भाविक सहभागी झाले होते. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. यावेळी झुणका भाकरी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. शिंगणापूर फाट्याजवळील खाणसरी परिसरात असणाऱ्या गजानन महाराज मंदिरात आज सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. पुजारी सौ आणि श्री पाटील यांच्या हस्ते अभिषेक आणि आरती करण्यात आली. महाराजांना आवडणाऱ्या झुणका भाकर आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. करवीर तालुक्यातील चंबुखडी इथल्या सिद्ध बटुकेश्वर कॉलनीत विजयकुमार तुपद यांच्या घरी गजानन महाराजांच्या महाप्रकट दिन उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी गजानन महाराजांच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करण्यात आलं. यानंतर श्री गजानन विजय ग्रंथाचं वाचन करण्यात आलं. यानंतर आरती झाली. भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. गजानन महाराजांचं आवडतं खाद्य असलेल्या झुणका भाकरी प्रसादाचा वाटप शिंगणापूरच्या सरपंच रसिका अमर पाटील, ग्रामपंचायत सदस्य विजयकुमार तुपद, प्रभाकर कडवाडे, सुदेश मगदूम, महेश तुपद यांच्या हस्ते झालं. यावेळी संध्या वनगुत्ते, उमा तुपद, रुपाली मगदूम, हेमा तुपद यांच्यासह शिवशाही प्रतिष्ठानच्या महिला भाविक उपस्थित होत्या.
फुलेवाडी बोंद्रेनगर परिसरातील सूर्यवंशी पार्कमध्ये हिंदवी ग्रुपच्या वतीनं गजानन महाराज जयंती साजरी करण्यात आली. सकाळी सातच्या सुमारास अभिषेक, दुपारी बारा वाजता आरती झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. लहू गवळी आणि संपदा गवळी यांच्या हस्ते महापूजा झाली. रात्री भीमाशंकर भजनी मंडळाचं सोंगी भजन झालं. तुकाराम महाराज, अवनीश गवळी, कैलास गवळी, नागेश गवळी, महेश मुगदार, संग्राम दळवी, राधा गवळी, श्रावणी गवळी, गणेश डोंगरे, पूनम जोशी, सरिता पाटील, फतेसिंग दिवेकर, गिरिजा गवळी, मेघना मुगदार, सुवर्णा डाकवे, शुभम डाकवे, सचिन गवळी यांच्यासह भाविक उपस्थित होते.